विठ्ठल विठ्ठल करा निधी, इटा इटा करा, इटा इटा करा करा असं.
करा विठ्ठल विठ्ठल.
निधी.
हा, पंढरपूरला जाऊन आला आम्ही. विठ्ठल विठ्ठल करा करा. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल. ऐ
हरे कृष्णा. काल रात्री आम्ही 12:30 वाजता आलो अष्टविनायक यात्रेवरून आणि रात्री निधी झोपली होती म्हणून आम्ही घेऊ शकलो नाही आणि माझा गळा बसला होता म्हणून मी काही जास्त रात्री बोलू शकलो नाही तुमच्याशी. <clears throat> आता सुद्धा बोलायला जमत नाही, पण आमचं निधी बाळ तिकडे आजूला गेलो होता आणि तिकडे कोणालाच ओळखत नव्हता आणि आम्हाला असं वाटत होतं की 8 दिवस आम्ही नव्हतो तर आम्हाला पण ओळखणार नाही, मग आल्यानंतर आमच्याकडे पण येणार नाही असं वाटत होतं आम्हाला, आईला आणि मला. पण आल्यापासून ती आम्हाला सोडतच नाही, बरोबर ओळखते आम्हाला.
सोडतच
आहे ना निधी?
कशी ओळखलेली?
ए निधी बा,
तोंड कसं कळलं?
आम्हाला नाही विसरली ना तू?
त्यानं ना आता विटा विटा म्हणायला शिकले.
इटा इटा करते का?
हो.
करते का बोलते?
बोलते तोंडाने, विटा विटा बोलते आणि हाताने पण करते.
निधी हाताने पण करा आणि बोला पण. चला.
असं बोला बोलल्यास कसं बोलेल?
मग जमत नाही.
इटा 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 करा, विठ्ठल विठ्ठल करा करा.
सकाळपासून आम्ही फक्त आणि फक्त निधीच्याच मागे, आणि कारण की 6 दिवस झाले आम्ही निधी बाळाला सोडून अष्टविनायक यात्रेला गेलो होतो आणि आल्यानंतर ती ओळखणार नाही असं वाटलं होतं आम्हाला, पण निधी बाळ तर एवढं हुशार आहे की काय विचारूच नका. निधी बाळ आल्या आल्या आम्हाला एकदम म्हणजे असं की तुम्ही लांब गेलोच नव्हतो आणि मी तुम्हाला ओळखते आणि तुम्हीच माझे आहेत असं तसं म्हणून भरपूर आईसोबत माझ्यासोबत भरपूर खेळली ती. आणि आता सकाळचे वाजले आहेत 8 आणि आज आहे श्रावण सोमवार दुसरा आणि आज माझा आहे उपवास आणि यशोदाचा पण आहे. तर अशी आहे आजची सकाळची सुरुवात. तर चला तर घेऊया चहा.
असं हलवा लागतंय. हा, आम्हाला कळतच नाही.
सकाळी सकाळी 9 वाजता दुकान उघडलो आणि सगळ्या दुकानाची साफसफाई केली, कारण की गेली 6 दिवस झाले दुकान बंद होतं. त्याच्यामुळे दुकानामध्ये खूपच जास्त धूळ आणि खूपच जास्त घाण होती दुकानामध्ये आणि ती साफ करण्यासाठी मला जवळपास 1 ते 1.5 तास लागला. आणि आपल्या घरासमोर बघू शकता, आपण 6 दिवस नव्हतो तर किती बदल झालेला आहे. आपल्या गवळी काकूच्या बाजूला जे मोकळी जागा होती तिकडे आता घर बनवण्याचं, नवीन घर बनवण्याचं काम चालू झालं आहे. आणि हे जे सगळे माणसं दिसत आहेत तुम्हाला, ते कन्स्ट्रक्शन काम करणारेच माणसं आहेत. आणि ते काम करण्यासाठी त्यांनी एक तिकडे पत्र्याचा डब्बा पण बनवलेला आहे टेम्पररी. आणि आपल्या दुकानामधला आजचा हा पहिला दिवस, 6 दिवसानंतर आज आपण दुकान उघडले. आणि 6 दिवसानंतर दुकान उघडल्यानंतर गिराईक थोडंसं स्लो असतं, कारण की 6 दिवस कंटिन्यू दुकान बंद असल्यामुळे सगळ्यांना वाटतं की दुकान बंद असेल, त्याच्यामुळे गिराईक थोडंसं यायला वेळ लागतो. पण आज सकाळपासून गिराईक बऱ्यापैकी आहे, त्याच्यामुळे काही टेन्शन घ्यायची गोष्ट नाही की काही गिराईक कमी झालेलं नाही, गिराईक पण एकदम व्यवस्थित आहे. आणि निधी बाळ काय करते बघूया आपण. तुझी झोपायची वेळ झाली आहे का निधी?
आता गवळीबाई नाही आहेत ना, मग ती स्वतःच गाणी म्हणते.
<laughs>
हा हा, तुझ्यासारखे आम्हाला येत नाहीत गवळे. हा, आणि बारकी आईसारखी छोटी आई गेली गावाला. हा, गाणी म्हणायला बोलूया आता, तू स्वतःच म्हण.
आणि फायनली आईने काकूंचे गाणे लावून मोबाईलमध्ये निधी बाळाला झोपवलं.
आळंदी हे गाव पुण्यभूमी ठाव, दैवताचे नाव सिद्धेश्वर. 84 सिद्धाचा सिद्धभेटी मेळा, तेथील सोहळा काय वर्णू. विमानाची दाटी पुष्पाचा वर्षाव, स्वर्गावून देव पाहत असे. नाम म्हणे देवा चला तया, विश्रांती घ्यावया कल्पवरी. 84 सिद्धाचा सिद्धभेटी मेळा, तेथील सोहळा काय वर्णू. विमानाची दाटी पुष्पाचा वर्षाव, स्वर्गावून देव पाहत असे.
शेवटची पाळी एक मनुष्य जन्म चुकलिया वर्म फेरा पडे. या जन्मी ओळखी करा आत्माराम, संसार संग्राम भोगू नका. संसारी असावे असोनी नसावे, भजन करावे वेळोवेळा. नाम म्हणे देवा भक्ताची आद्वारे, घेऊन या हाती सुदर्शन. या जन्मी ओळखी करा आत्माराम, संसार संग्राम भोगू नका. संसारी असावे असोनी नसावे, भजन करावे वेळोवेळा. लकडे पाटील.
आणि हे आहेत आपले काकासाहेब लकडे पाटील. त्यांचं नावच आहे काका आणि आम्ही पण त्यांना प्रेमाने काकाच म्हणतो.
नाव काकासाहेब.
आणि येता जाता त्यांचे असे अभंग आपल्याला ऐकायला भेटतात. खूप छान, सुंदर.
गळून राधे तुला बोलवितो, राधे तुला बोलवितो, राधे तुला बोलवितो वनमाळी.
काका एक अभंग म्हणून गेले आणि आता संध्याकाळचे वाजलेत 6 आणि निधीबाळ आणि मी बसलो दुकानाच्या बाहेर. आणि आमच्या आईसाहेब फुलं तोडताना. उद्याची तयारी आजपासूनच, कारण की श्रावण महिना असल्यामुळे कोणच फुलं ठेवत नाही. ते आजच उद्याची फुलं तोडून घेते आणि ते फ्रीजमध्ये ठेवते. ही सगळी समोरची जेवढी पण झाडं आहेत ना, ही सगळी झाडं आईने लावलेली आहेत, कारण आधी इकडे कचरा होता, एकदम चांगला वाटायचं नाही घरासमोर, त्याच्यामुळे आईने तिकडे झाडं लावले आणि आता खूप छान असं सुंदर फुलांचे झाडं बघा किती मोठे झालेत. आई पलीकडे गेले तरी सुद्धा दिसत नाही. आई, झाले का फुलं तोडून?
हे बघ, हे फुलं ना काय कोण ठेवत नाही रे. सकाळी 5 वाजल्यापासून तोडून संपवतात आपण उठेपर्यंत, म्हणून मी आत्ता तोडले उद्यासाठी. उद्यासाठी हे फुलं तिकडचे तोडायचे अजून.
अच्छा, ते पलीकडचे.
हां, तिकडचे तोडते आणि दिवस आहे तोपर्यंत तोडलं पाहिजे ना.
हां, संध्याकाळ व्हायच्या आधी.
तोडायला जा मला, चल. ए निधी बाळा, चल रे निधी बाळा, तुला चल.
एवढे फुलं तोडलीस आई तू?
हा, एवढे फुलं तोडलेत, आता फ्रीजमध्ये ठेवते. आता दोन दोन हातात.
तर निधी बाळाला रोज कोण ना कोण भेटायला येतच आणि आज वीर खूप आतुरतेने आला होता, कारण की गेली 6 दिवस आम्ही घरी नव्हतो आणि त्याच्यामुळे रोज तो आपल्या घरी येऊन बघत होता, निधी आली का नाही, आली का नाही. मग आज बघितलं तरी की आम्ही आलोय म्हणून तो निधीला भेटायला आला होता. आणि <clears throat> तुम्ही बघितलात, कालच आम्ही रात्री 12-12:30 वाजता घरी आलो आणि आज माझा गळा थोडासा खराब आहे आणि माझी तब्येत पण थोडीशी नरमच आहे आणि <clears throat> घसा बसलेला आहे. हा आजचा vlog इथेच संपूया. भेटूया पुढच्या vlogमध्ये एका नवीन व्हिडिओसोबत. आणि आजचा हा vlog कसा वाटला ते कमेंट करून सांगा. चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. राधे राधे.